नमस्कार. साधना साधक आणि दिव्यानुभूती भाग तिसरा. वैदिक परंपरा व संस्कृती प्रत्यक्ष अतिंद्रिय अनुभवांवर आधारित असल्यामुळे विश्वाची रचना व मूळ अवस्थेचे ऋषीमुनींनी आपल्या अतिंद्रिय शास्त्रीय अनुभवावरून वेदांमध्ये वर्णन केले आहे. वेदांमध्ये केलेले विश्वाचे वर्णन किंवा विभाजन आणि आधुनिक विज्ञानाने केलेले विश्वाच्या घटनेचे वर्णन यात काही फरक नाही. फरक एवढाच की आधुनिक विज्ञान सूक्ष्मतेच्या एका वळणावर अडून बसलेले आहे, तर वैदिक ऋषीमुनी आपल्या अतिंद्रिय ज्ञानाद्वारे त्याही पलीकडे जाऊन पोचले आहेत. हे विश्व मुळातच पाच तत्वांचे बनलेले आहे असे वैदिक परंपरेत मानलेले आहे. ही मूळ पंचतत्वे म्हणजे आकाश, वायू, तेज, आप आणि पृथ्वी. आकाशतत्व सर्वात सूक्ष्म आहे आणि पृथ्वीतत्व सर्वात जड तत्व आहे. आकाशतत्व सर्व दूर व सर्वव्यापी आहे, तर पृथ्वीतत्व स्थानिक व मर्यादित आहे. पृथ्वीचे मूळ आहे आप, आपाचे मूळ आहे तेज, तेजाचे मूळ वायू आणि वायूचे मूळ आहे आकाश. प्रत्येक तत्वात काही प्रमाणात दुसऱ्या तत्वांचाही समावेश आहे. प्रत्येक तत्व त्याच्या वर्ण व गुणांद्वारे व्यक्त होत असते. त्या गुणांना तन्मात्रा असे म्हणतात व त्याच्यावरूनच तत्वाचे मोजमाप आणि त्याचे ज्ञान होत असते. तन्मात्रा म्हणजे तत्मात्रा. तत्वशक्ती ही अव्यक्त असून केवळ अतिंद्रिय ज्ञानानेच तिची जाणीव होत असते. विश्वाची मूळ अवस्था. सर्व तत्वांच्या पलीकडे एक तत्वहीन तत्व व अवस्थाहीन अवस्था आहे, जिला परमात्मा असे म्हणतात. नासदासिन्नो सदासिद्धदानी नासिद्रजो नो व्योमा परोयत किमा वरिवः कुहकस्य शर्मनम अंभः किमासिद गहनम गंभीरम न मृत्युरासिदमृतम न तर्हि न रात्र्या अहन आसीत प्रकेतः आनिदवातम स्वधया तदेकम तस्माद्धान्यतम परः कीचनास. मंडल दहा, अध्याय एकशे एकोणतीस, श्लोक एक आणि दोन. याचा भावार्थ असा आहे की विश्वाच्या उत्पत्तीच्या पूर्वी सत किंवा असत याचे अस्तित्व नव्हते. त्यावेळी व्यक्त स्तर म्हणजे अद्रज किंवा तत्वही नव्हते. त्यावेळी सर्वव्यापी व्योम किंवा आकाश नव्हते.
किंवा त्याच्या पलीकडे कोणतीच अवस्था नव्हती. कोणी कशाला आच्छादन केले होते? किमावरिवः कुहकस्य शर्मन अंबः. कोणाला कशाचा आधार होता? साऱ्या विश्वात किंवा अंतर्बाह्य असे कोणतेही गहन गंभीर तत्व नव्हते. न मृत्युः आसीदः न अमृत न तही. त्यावेळी अधिकार नव्हता, त्यावेळी अंधकार नव्हता, प्रकाश नव्हता. न रात्र्या अहन आसीत प्रकेतः. मग कालाची गणना कशी होत होती? त्यावेळी कालच नव्हता. त्यावेळी केवळ एकच एक असे होते व ते आपल्या स्पंदनाने स्पंदन पावत होते. आणि दवातम स्वधया तदेकम. त्यावेळी तत्शिवाय काहीच नव्हते. तस्माद्धा अन्य परहा. तर मग त्यावेळी होते तरी काय? परह किंचनास. शब्दांच्या पलीकडच्या अशा मूळ अवस्थेचे शब्दांनी वर्णन करणे अशक्य आहे आणि अशा मूळ स्थितीचे वर्णन ऋषींनी ऋग्वेदात केले आहे. इतके सुंदर वर्णन अन्यत्र कोठेही सापडत नाही. जगदारंभ. अशा तत्वहीन अवस्थेतून जगाचा व्यापार कसा सुरू झाला याचे वर्णन पुन्हा वेदातच आहे. ऋतं च सत्यं चाभिधात्त पसोध्या जायत ततो रात्रः जायत ततः समुद्रो अर्णवः समुद्रादर्णवाधिः संवत्सरो अजायतः अहोरात्राणि विद्धतः विश्वस्य मिषतो वशी सूर्याचंद्रमसौ धाता यथा पूर्वमकल्पयत दिवं च पृथ्वी चांतरिक्ष मथो स्वतः. याचा अर्थ असा की प्रथम जी तत्वहीन स्पंदनात्मक परंतु विधायक अवस्था होती त्यातून प्रत्यक्ष सत्य म्हणजे काही तत्व किंवा अवस्था निर्माण झाली. सत्यावस्थेतून अखिल स्पंदनात्मक जगतात पुन्हा तपस म्हणजे एक प्रकारची प्रक्रिया सुरू झाली. विश्वाच्या उत्पत्तीपूर्वी ब्रह्मदेवाने तप केले ही कथा सत्यावर आधारित आहे. त्यानंतर अंधकार उत्पन्न झाला. अंधकार म्हणजे सर्व वस्तुमात्राची अभावात्मक अवस्था. त्यानंतर सर्वाठायी वास असलेले एक समान तत्व उत्पन्न झाले. ततः समुद्र अर्णवा या समान तत्वानंतर सम उदराहा संवत्सर म्हणजे गतिमान काल उत्पन्न झाला. नंतर काल आणि अकाल म्हणजे अहोरात्राणी यांची उत्पत्ती झाली. त्याच्याद्वारे विश्वाचा आभास उत्पन्न झाला. तदनंतर सूर्य म्हणजेच सर्व वर्णाच्या ठाई वास असलेले जड प्रकाश तत्व, चंद्र म्हणजे मानसरूप असलेले जड शुभ्र व मंद प्रकाश तत्व उत्पन्न झाले.
अशा प्रकारे विधात्याने पूर्वकल्पानुसार गतिमान काल व अप्रकाशमय अकाल अशी अवस्था उत्पन्न केली. सूर्या चंद्रम सौधाता यथा पूर्वमकल्पयत. काल अकालानंतर अवकाश आणि पृथ्वी म्हणजे स्थान आणि भिन्नत्व ही जडतत्वे उत्पन्न झाली. त्यानंतर अंतरिक्ष म्हणजे आकाश आणि अन्य तत्वे उत्पन्न झाली. दिवंच पृथ्वींचांतरिक्षमथो स्वहा. आकाशादी पंचतत्वांचा आरंभ इथूनच आहे. पंचतत्वे. आपण हे पाहिलेच आहे की वैदिक परंपरेमध्ये प्रत्येक शब्दाचा उपयोग एक विशिष्ट शास्त्र परंपरा आणि प्रत्यक्ष अनुभवलेले तत्व यांना अनुलक्षूनच केला जातो. वैदिक परंपरेत केवळ काल्पनिक किंवा निरर्थक शब्दप्रयोग आढळून येणार नाहीत. प्रत्येक शब्दप्रयोगामध्ये एक महान शास्त्र भरलेले आहे. आकाश शब्दामध्ये असेच एक महान अनुभूतीशास्त्र आहे. आकाश शब्द एक आ व दुसरा काश या दोन मूळ शब्दापासून बनलेला आहे. आ म्हणजे सर्वांना व अंतर्बाह्य व काश म्हणजे आवरण घालणे किंवा व्यापणे. म्हणून आकाश तत्वयोगी विश्वाची अशी एक अवस्था आढळून येते की जी अखिल विश्वाला अंतर्बाह्य व्यापून राहिलेली आहे. आकाश तत्वाशिवाय विश्वातील एकही स्थान किंवा जागा रिकामी नाही. आकाश तत्व सर्वव्यापी, सर्वस्थित व सर्वगामी आहे. विश्वाच्या व्यक्त अवस्थेचे हे सर्वप्रथम रूप किंवा तत्व आहे. आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून याला इथर म्हणता येईल. इथरखेरीज दुसरे काही मानत नाही. अखिल विश्वाची उत्पत्ती इथरपासून झालेली नाही. वैज्ञानिक विश्वाच्या उत्पत्तीच्या मुळाशी आणखी एखादे भिन्न तत्व असावे असे मानतात, परंतु ते तत्व कोणते हे मात्र अजून त्यांना निश्चित करता आलेले नाही. वैदिक परंपरेमध्ये आकाश तत्वाला सर्व तत्वांचे मूळ तत्व मानण्यात आले आहे. आकाश तत्वापासून इतर सर्व तत्वे उत्पन्न होतात. इथरबद्दल अशी स्थिती नाही, म्हणून इथर तत्व म्हणजे आकाश तत्व नाही. प्रत्येक तत्वाला आपला स्वतःचा असा एक गुण किंवा वर्ण असतो. आकाश तत्वाचा वर्ण हा नीलश्यामल आहे. परातत्वाचा वर्ण कृष्ण म्हणजे प्रकाशरहित काळा आहे. आकाश तत्वामध्ये परातत्वाची काळी छाया श्यामवर्णाने भिनलेली आहे. साधक जेव्हा आकाश अवस्थेमध्ये स्थिर होतो तेव्हा त्याला नीलश्यामल वर्णाची सजीव अनुभूती प्राप्त होते. धन्यवाद.